सर्वांना नमस्कार विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या अनुषंगाने आजची प्रेस कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे मात आपले सर्वांची माहितीसाठी परत सांगतो की मतदानाचा जे दिनांक आहे ते आहे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि सकाळी सात वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे मतदानासाठी जाहीर प्रचारची समाप्ती निश्चित केलेल्या के वेळेच्या अठ्ठेचाळीस तास आधी म्हणजे आज अठरा नोव्हेंबर संध्याकाळी सहा वाजता निवडणुकीच्या जाहीर प्रचार समाप्त होणार आहे मतदार संपण्याकरिता निश्चित वेळ जे आहे ते संपण्याच्या चा अठ्ठेचाळीस तासाच्या कालावधी निवडणुकीच्या संबंधात कोणतीही सार्वजनिक सभा किंवा मिरवणुका आयोजित करता येणार नाही चलचित्र दूरदर्शन किंवा तत्सम अन्य उपकरण संचाद्वारे कोणतेही निवडणूक विषयक माहिती जनतेसाठी प्रदर्शित करता येणार नाही या कालावधीत ध्वनीक्षेपक यंत्र वापर बंदी आहे प्रचाराच्या कालावधी संपल्यानंतर मतदारसंघात बाहेरून आलेले राजकीय पक्ष आणि कार्यकर्ते जे त्या मतदारसंघाचे मतदार नाहीत अशाच्या मतदारसंघातील उपस्थितीवर बंदी आहे चाचणी किंवा निवडणूक सर्वेक्षणाच्या निकालाची माहिती म्हणजे एक्झिट पोल किंवा ओपिनियन पोल इलेक्ट्रॉनिक माध्यमात प्रदर्शित करण्यास मनाई आहे जी कोणतीही व्यक्ती वरील तर दुधीचा भंग करेल ती लोक प्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावनच्या कलम एकशे सव्वीस अनुसार दोन वर्षापर्यंत आणि ज्याला वाढवता येईल इतक्या मुदतीच्या कारावासाच्या शिक्षेस किंवा दंडाच्या शिक्षेस किंवा दोन्ही शिक्षेस पात्र असेल निवडणुका खुला मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजेपासून बीस नोव्हेंबर मतदार संपेपर्यंत कोरडा दिवस पालने पालन करणे तसेच तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मतमोजणीच्या दिवशी संपूर्ण दिवस नाशिक जिल्ह्यातील सर्व बंद ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीशे आहे अवैध पैसा दारू भेट वस्तू वाटपावर निर्बंध घालण्यासाठी भरारी पथके सजर राहणार आहेत याबाबत सी विजेल ॲपवर तक्रार दाखल करता येईल सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमाद्वारे आम्ही परत लोकांकडे आवाहन करू इच्छितो की सी विजेल ॲपच्या बद्दल माहिती आणि त्याची जाणकारी आपल्या माध्यमातून सर्वांच्या कडे द्यावी